खरं तर मतं विभाजित करणे हा माझा अजिबात उद्देश नाही. जोपर्यंत इलेक्ट्रल मेरिट माझं पूर्ण होत नाही किंवा माझ्या मतांची बेरीज जिंकण्याइतपत पूर्ण होत नाही तोपर्यंत कोणताही विचार करणार नाही. आणि हे डिवायडेशन झालं तर ते उरलेल्या दोन उमेदवारांचं झालं असं म्हणू आपण.
दादा दादा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बंड तुम्ही जे केलेलं आहे किंवा करणार आहात तुमच्या कार्यकर्त्यांसोबत, हे बंड थंड करण्यासाठी बरेच प्रयत्न केले जातील, तुम्ही माघार घ्याल का त्यावेळेला?
गेल्या वेळेस Sharad Pawar गटाकडून ज्यांनी.
मुळात आमची नाराजी काय आहे हे जर पक्षाला खऱ्या अर्थानं कळालं तर त्या विषयावर पक्षाचं काय मत येतं हे बघितल्यानंतर पुढच्या गोष्टी ठरतील. कारण नाराजी ही आहे की कुणाला विचारातच घेतलं नाही, मग अशा परिस्थितीमध्ये कार्यकर्ते नक्कीच नाराज आहेत आणि या विषयावर पक्षाचं काय मत येतं, तुम्हाला विचारणार नाहीच हे धोरण जर पक्षाचं असेल तर ज्या परिस्थितीत आज आहोत तीच परिस्थितीत पुढे जाऊ.
म्हणजे अपक्ष म्हणून उभे राहणारच तुम्ही असं तरी सध्या तरी?
सध्या तरी चित्र तसं आहे, पक्ष लोकांची मागणी आहे. आपण बघू येणाऱ्या दोन चार दिवसात काय करायचं ते निर्णय घेऊ.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.